जुने ड्रेस फिटिंग होत असतील आणि ते खूप आवडीचे असतील ना, तर आपल्याला ते टाकून द्यायचंही मन करत नाही, पण असं वाटतं हे ड्रेस मला जर आले असते तर किती फायदा, किती छान मी घालू शकले असते, माझ्या आवडीचा ड्रेस आहे, असं आपल्याला नेहमी वाटत असतं. आता काय करायचं आहे, जर तुम्हाला ते जुने ड्रेस घालायचे असतील तर काही अशा सिम्पल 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 practice करायच्या ना. जर तुम्हाला ड्रेस तुमचा इथे फिटिंग होत असेल किंवा तुम्हाला इथे फिटिंग होत असेल किंवा तुम्हाला इथे फिटिंग होत असेल, तर तो ड्रेस तुम्हाला कंटिन्युअसली जर आजच्या ह्या प्रॅक्टिस केलेल्या आहेत ना, तर 7च दिवसात तुम्हाला तुमचा ड्रेस फिटिंग बसणार आहे. तुमचे इंचेस एकदम चांगल्या पद्धतीने कमी होणार आहेत जर या सोप्या सोप्या प्रॅक्टिस केल्या तर. आता याच्यासोबत अजून काय करू शकतो आपण, तर थोडंसं खाण्यामध्ये चेंजेस. जर 4 चपात्या 3 चपात्या खात असाल तर एका चपातीचा प्रमाण कमी करून तिथे 2 चपात्या तुम्ही खाऊ शकता. काकडी, गाजर ह्या गोष्टी जास्त घेऊ शकता. सिम्पल आहे, काहीच वेगळं करायचं काम नसतं, फक्त थोडंसं खाण्यामध्ये चेंजेस करायचे असतं आणि अशा प्रॅक्टिस करायच्या. याच्याने इंचेस खूप लवकर कमी होतात आणि तुम्हाला रिझल्ट पण चांगला दिसतो. प्लस तुमचा ड्रेस असेल, ब्लाऊज असेल, जीन्स असेल, ती देखील तुम्हाला लवकरात लवकर येणार आहे. 7 दिवसातच रिझल्ट दिसतो. तर चला, कोणत्या अशा प्रॅक्टिस आहेत ना त्या आपण आज करणार आहोत आणि तुम्ही देखील माझ्यासोबत करूया, करा. आणि सगळ्यांना स्लिम ट्रिम व्हायला आवडतं, तर चला स्टार्ट करूया. तर पहिले काय करायचं, जर तुम्हाला इथे फिटिंग होत असेल ना ड्रेस, तर त्याच्यासाठी सिम्पल प्रॅक्टिस आहे, पण इतकी फायदेशीर आहे ना ही प्रॅक्टिस, खूप लवकर रिझल्ट पण याचा दिसतो. या पोझिशनमध्ये थोडंसं पायामध्ये इतकं अंतर करायचं. आता इथे गुडघा अजिबातच वाकवायचा नाहीये. थोडंसं ह्या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर इथे सिम्पल दोन्ही हात असे सरळ ठेवून श्वास भरत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2. आता हा झाला एक 20चा राऊंड. तर तुम्ही हा राऊंड एक 20चा आणि असे 3 राऊंड घेऊ शकता. एक राऊंड 30चा, 2 राऊंड घेऊ शकता किंवा 40चा एक राऊंड देखील घेऊ शकता. आता याच्यानंतर जर हातामध्ये आपला फॅट आहे किंवा हात आपले इथे खूप ड्रेस टाईट झालेला आहे, हात माझे येतच नाही आहेत मला, बाकीचं शरीर ठीक आहे किंवा पोटाचा घेर आणि ओव्हरऑल बॉडीवरती फॅट आहेच आहे. तर त्याच्यासाठी सिम्पल आहे, काहीच नाही करायचं. हाताला क्रॉसमध्ये न्यायचं आणि पायाला देखील, म्हणजे आपल्या पूर्ण बॉडीचा फॅट पण कमी होतो आणि चांगल्या पद्धतीने आपले इंचेस पण कमी होतात. ह्या पोझिशनमध्ये जायचं इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आता हा राऊंड आहे ना, 40चे असे 2 राऊंड याचे झालेच पाहिजे. जेवढे व्हेरिएशन सांगते तेवढे कंप्लीट करायचे, म्हणजे रिझल्ट पण खूप चांगला भेटतो. आता सिम्पल आहे, पोटाचा घेर कमी करायचा आहे तर कोणती एक्सरसाइज बेस्ट आहे उभं राहून, ठीक आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल ह्या पोझिशनमध्ये जायचं, होईल तितकं तुम्हाला पोटाला ताणायचं, श्वास भरायचा आहे, श्वास सोडायचा नाही. इथे मागे जाते तेव्हा श्वास सोडायचा, सॉरी भरायचा आहे, घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचं. आणि जेव्हा आपण नॉर्मल येतो तेव्हा श्वास नॉर्मल करायचा. ह्या पोझिशनमध्ये सिम्पल आहे इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा राऊंड तुम्ही 20चे 2 राऊंड याचे कंप्लीट करायचे. आणि शक्यतो हे एक्सरसाइज आहेत ना, ह्या प्रॅक्टिस जेवण झाल्यावरती 1-1.5 तासांनी तुम्ही करू शकता. चांगला रिझल्ट पाहिजे तर दोनदा पण तुम्ही दिवसातनं आरामात करू शकता. आता ही झाला, ह्या आपल्या 3 प्रॅक्टिस केल्याच्या नंतर नेक्स्ट प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे. त्याच्यासाठी काय करायचं, वापस या पोझिशनमध्ये यायचं, ब्रीदिंग करून हाताला वरती न्यायचं अँड पूर्ण आपल्याला या पोझिशनमध्ये पायामध्ये अंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि रिलॅक्स. कंबर अजून बारीक करायची असेल, पायामध्ये जास्त अंतर करायचं या पोझिशनमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same position, reverse round. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे जे सर्कल बनवलं कमरेचं, याचा राऊंड एक 30चा घ्यायचा एका साईडला आणि अँटी क्लॉक पण 30चा घ्यायचा आणि असे दोन दोन सेट याचे करायचे. लवकर तुम्हाला कमरेचा, पोटाचा आणि हिप्सचा फॅट असेल ना, तो कमी होण्यासाठी मदत होते, कंबर बारीक दिसते. तर ह्या चार प्रॅक्टिस आणि पाचवी ही दिलेली ही पण करायची. आणि जसं सांगितलं, खाण्यामध्ये थोडंसं चेंजेस, वेगळं जास्त करायचं काम नाही. जर तुम्हाला तुमचा ड्रेस फिटिंगमध्ये करायचा असेल तर इतका करायचा आहे, जास्त करायचं आहे तुमच्या हिशोबावरती. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करून जा, कारण की आजच्या ह्या एक्सरसाइज प्लस माझ्या चॅनलवरती डेली मी वेगवेगळ्या एक्सरसाइज, डाएट प्लॅन सगळं काही घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे, कारण की खूप सोप्या आणि सिम्पल पद्धतीच्या सगळ्या गोष्टी असतात, तर तुम्हाला करायला देखील खूप सोपं जातं. म्हणून सबस्क्राईब करू शकता, फ्रीमध्ये आहे. तर स्क्रीनवरती नंबर दिसत आहे तुम्हाला, ऑनलाईन बॅचेस पण आहेत माझे, जर आवश्यकता असेल तर एनी टाईम कॉल किंवा व्हॉट्सअप तुम्ही करू शकता. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये.